गगनबावडा तालुक्यातील असंडोली येथून यंदा श्री स्वामी समर्थ चैतन्य आणि श्री रेवणनाथ पालखी पायी दिंडी प्रथमच पंढरपूर क्षेत्राकडे रवाना झाली. यावेळी माऊली पादुका, कलश, तुळस वृंदावनाचं विधिवत पूजन करण्यात आलं. वारकरी हातांमध्ये टाळ मृदुंग घेऊन जय जय रामकृष्ण हरी करत पायी दिंडी असंडोली, कसबा बावडा, विटा, आटपाडी मार्गे पंढरपूर असे 15 दिवस पायी दिंडीतून सुमारे 150 ते 200 वारकरी रवाना झाले आहेत.
गगनबावडा तालुक्यातील वारकरी संप्रदायांमुळे एकमेकांमध्ये आपुलकी, जिव्हाळा निर्माण होण्यासाठी पायी दिंडी काढण्यात आली. ही तर सुरुवात असून पुढे मोठा वारकऱ्यांचा महासागर होणार असा विश्वास सतीश साळुंखे यांनी व्यक्त केला. गगनबावडा तालुक्यातील महिला, लहान मुले, कॉलेजच्या मुली वारकरी यात सहभागी झाले आहेत. ज्ञानोबा माऊली, ज्ञानदेव तुकाराम असा जयघोष करत ही दिंडी निघाली आहे. या पायी दिंडीत चोपदार विश्वास देसाई, विलास बहादुरे, प्रकाश देसाई, संतू पाटील, लक्ष्मण पाटील, संभाजी पाटील, कृष्णा देसाई, के. एन. पाटील, राम गुरव, दत्तू पाटील, संतोष पाटील, नारायण गोंधळी, विजय साळुंखे, सतीश भंडारे, सागर पाटील, श्रीधर देसाई, दत्तात्रय करमळकर यांच्यासह कोदे, निवडे, असंडोली, देसाईवाडीसह वारकरी, महिला, युवक युवतींनी सहभाग घेतला आहे. TV next मराठीसाठी गगनबावडाहून महादेव कांबळे.
सदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम वासुदेव हरी रामकृष्ण हरी. आज रासाईच्या मंदिरामधून आज ते सिद्ध रेवण सिद्धनाथांच्या पालखी समवेत आज पंढरपूर रवाना हे पालखी हो जात आहे. सदरची पायवारी या पंचक्रोशीतील सर्व वारकऱ्यांचे असून त्यांनी या वारीला आता चौथं वर्ष चालू आहे आणि त्या वारीचं आता सगळ्यांना महत्त्व पटत आलेलं आहे आणि त्यामुळं आता या सगळ्या उपस्थित वारकऱ्यांचं प्रथमतः गावाच्या मार्फत आम्ही स्वागत करतोय आणि इथून पुढं असंच ही वारी विटा मार्गे रेवणसिद्ध मार्गाच्या रेवणसिद्धनाथांच्या मंदिरावरून पंढरपूरला जाणार आहे आणि ही पायीवारीची सेवा आणि ही पुण्यप्रद जी संस्कृती आहे ही संस्कृती तुम्ही आम्ही वारकऱ्यांनी जपायची आहे आणि ह्या जपणुकीसाठी तुम्ही आम्ही प्रत्येकांना हातभार लावायचा आणि त्या ठिकाणी ह्या भक्ती रसाचा प्रेम आनंदाने घ्यायचा आहे. असो रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
नाव विद्या शिंदे. गगनबावडा तालुक्यातील असंडोली गावामध्ये गेली 5 वर्ष विटा ते पंढरपूर रेवणसिद्ध पालखी सोहळा साजरा होत आहे. यामध्ये लहान मुलं, स्त्रिया, पुरुष यांचा भरपूर प्रतिसाद भेटतो आहे. अशाच इथून पुढे पण चालावा असा.
मी रघुनाथ सायाप्पा शिंदे. आज असंडोली विटा ते पंढरपूर या ठिकाणी पायी दिंडी सुरू झालेली आहे. असं म्हटलं जातं की विठ्ठलाच्या दर्शनाला ही दिंडी निघालेली आहे. ही दिंडी आहे एकात्मतेची, ही दिंडी आहे प्रसन्नतेची, ही दिंडी आहे संसारापासून परमार्थाकडे नेणारी.
असंडोली गावाच्या या रासाई मंदिरापासून ही दिंडी निघालेली आहे आणि या दिंडीमध्ये आज लहान बालक आहेत, शाळेची मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, शिक्षक आहेत, पालक आहेत, यामध्ये ग्रामस्थ आहेत, माता भगिनी आहेत. म्हणून हे म्हटलं जातं की ही दिंडी आहे एकात्मतेची. या ठिकाणी लहान थोर सहान असं कोणी नाही. या ठिकाणी सर्व भक्तगण विठ्ठलाचे दर्शनासाठी एक होऊन निघालेले आहेत. म्हणून ही दिंडी आहे एकतेची, ही दिंडी आहे सामाजिक भावनेची, ही दिंडी आहे परंपरेची. धन्यवाद.
माझं नाव विजयसिंह सयाजी पाटील. या असंडोली गावामधून गेले 5 वर्ष ही पायी दिंडी सोहळा सुख सोहळा चालू होतोय आणि ह्यामध्ये वारकरी संप्रदाय असेल, ह्या गावातील भागातील महिला वर्ग असेल, ह्या गगनबावडा तालुक्यातील संपूर्ण वारकरी मंडळ किंवा वारकरी संप्रदाय सगळा चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद देऊन गेले 5 वर्ष सातत्यानं ही पायीवारी असंडोली गाव ते विटा मार्गे पंढरपूरला जात आहे आणि प्रचंड लोकांचा, महिला वर्ग असतील, गगनबावडा तालुक्यातील लहान मुलं असतील, ह्या भागातील सर्व जनता असेल, यांचा ह्या वारीसाठी प्रचंड असा चांगला प्रतिसाद आहे आणि अशाच पद्धतीनं पुढेही चालू राहावा एवढीच माझी विनंती आहे.